तर आमचा बारक्या कांदा टोमॅटो काही एक खाणार नाही, त्यामुळे त्याच्यासाठी एकदम साध्या पद्धतीतली डाळ करूची होती. म्हणून मग विचार केला त्याच्यात भात मिक्स करूनच मग काहीतरी बनवूया. मग तेल घेतलं आहे, त्याला जिरा टाकलं आहे. जिरा तडतडल्यानंतर घेतले मेथीचे दाणे, 4-5 मेथीचे दाणे टाकल्यानंतर कोथिंबीर पण त्याका नाही आवडणार, त्यामुळे घेतले कढीपत्तो. कढीपत्तो पण बारीक बारीक करून टाकलं आहे. त्यानंतर मग घेतलं आहे हिंग, हिंग हिंग पावडर टाकलं आहे थोडीशी, घेतलं आहे हळद आणि नंतर मग डाळ घेतलं आहे, ती थोडी परतलं आहे त्याच्यावर. मग भात घेतलं आहे, भात त्यामध्ये मिक्स करून 3 ग्लास पाणी ओतलं आहे. 3 ग्लास पाणी ओतल्यानंतर तो भात सगळं मिक्स करून घ्यायचो. मिक्स करून झाल्यानंतर 3 चमचे तूप टाकायचा. तूप टाकल्यानंतर 3 शिटी करायचे आणि मग आपलं शॉर्टकटमधलं डाल खिचडी एक तयार होता. कारण की त्याका ना कोथिंबीर आवडणार ना कांदो आवडणार ना लसूण आवडणार, म्हणजे एकदम काय वेगळाच खाना त्याचा. म्हणून मग त्याच्या पद्धतीत काहीतरी शॉर्टकट असा बनवायचा असला की आम्ही मग डाल खिचडी ही आमची डाल खिचडी असता, जी त्याकाही आवडता. ताई मग साईडला काय लावून ठेव, नाहीतर ताटावर.